नमस्कार मित्रांनो, जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण आपली शेती पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने पिकवणार आहे. त्यासाठी सर्वात अगोदर आपण शेत नांगरल्यानंतर त्याच्यात शेणखत टाकलं, शेताला पहिला डोस दिला. आता ऊसाला दुसरा डोस द्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी आपण कल्टी हाकून सर्व अगोदर रान फोडून घेतलं. आणि हे बघा तुम्ही, रान फोडल्यामुळं रान पूर्ण भुसभुशीत झालं. यामुळं हवा पूर्ण खेळती राहते आणि पिकाच्या जे पांढऱ्या मुळे असते तिची वाढ चांगली होती. त्यासाठी आपण डबल कल्टी हाकला, रान फोडून घेतलं आणि याच्यामध्ये आपण शेणखत टाकत आहोत. जे आपल्या गावरान गाय आहे, खिलार गाया, गिर गाया, त्यांचं शेणखत टाकणार आहे. आणि मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं, आपण दुसरा डोस देत आहोत. त्याचबरोबर जे आपलं भुरकटाचं रान आहे, या भुरकट्या रानामुळे हुमणी, उन्नी हे पिकावर सहज पडतं. त्यासाठी आपण जी आपला कडुलिंब आहे, कडुलिंबाचा पाला आणि त्याच्या ज्या बिया राहतात लिंबोळ्या, त्याची पावडर आपण पिकाला देत आहोत. याच्यामध्ये नत्राचं प्रमाण अतिशय चांगलं राहतं, त्यामुळे पिकाची वाढ चांगली होते. आणि हा पाला अतिशय कडू राहतो, त्यामुळे या लिंबू पेंटची पावडर टाकल्यानं उमणी म्हणा, उन्नी म्हणा, ही आपल्या पिकावर पडत नाही. आपल्या पिकाची मुळाची वाढ चांगली होती.